जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील राजेंद्र दगा माळी यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या हस्ते वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्काराने गौरविण्यात आले. नंदुरबार येथील उत्कृष्ट शेतकरी राजेंद्र दगा माळी यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे तसेच राज्याचे कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे यांच्या हस्ते उत्कृष्ट शेतकरी राजेंद्र दगा माळी आणि त्यांच्या पत्नी सौ मंगलाबाई राजेंद्र माळी यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्काराने गौरविण्यात आले. चेन्नई या मिळालेल्या पुरस्काराबद्दल नंदुरबार जिल्हा प्रशासनासह जिल्ह्यातील शेतकरी व मित्र, आप्तेष्ट नातेवाईक यांनी त्यांचे अभिनंदन करत त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.